Hello guys, welcome to my channel Mechanical Guruji. आज आपण अशोक लेलँडचं पॉवर स्टेअरिंग पाईप चेंज करणार आहे. हे बघू शकता, हे पाईप फाटलं आहे असं, त्यासाठी आपण चेंज केलं, कारण की याच्यातून पॉवर स्टेअरिंग ऑइल बाहेर लीक होत होतं. आपण पाईप काढून ठेवलं आहे पहिलेच ऑलरेडी बाहेर. अल्टरनेटरची पट्टी पण तुटलेली आहे, आपण याला वेल्डिंग करून आणलं आहे. आता आपण हे फिटिंग करणार आहे इथं. अल पहिले आपण ही पट्टी फिटिंग करणार आहे, मग आपण पाईप फिटिंग करणार आहे. हे बघू शकता, अशी पट्टी लावली. आता आपल्याला अल्टरनेटर इकडं घेऊन बोल्ट लावायचे आहे. त्याचा तेराचा बोल्ट आपल्याला असं लावून घ्यायचं, टाईट करायचे सगळे बोल्ट आपल्याला तिन्ही, चौदाचे बोल्ट आणि तेराचा बोल्ट आपल्याला टाईट करून घ्यायचं असं लावून. आता आपलं अल्टरनेटर फिटिंग करून झालं आहे. आता आपण पाईप फिटिंग करणार आहे. हे बघू शकता, पाईप नवीन आणला आपण. आता हे आता हे फिटिंग करणार आहे. हे बघू शकता, इकडं लावलं आपण पाईप. आता एक आता हा बरोबर आहे असं लावून बरोबर इथं जायला. आता खाली खाली पण एक पाईप आहे, ते आपल्याला लावायचे तिकडं. आता इथं पाईप आहे, हा पाईप आपल्याला इथं बसवायचं बरोबर लेवलला, प्रेस करायचं बरोबर तुम्हाला, मग क्लिप लावून टाकायचं आहे. हे असं तुम्हाला पाईप लावून घ्यायचं बरोबर. हे बघ, जे दिसते तुम्हाला, क्लिप पण आपण बरोबर लेवलला लावली आहे, जास्त पण बाहेर नाही, जास्त आत नाही, बरोबर लेवलला जिथं होते तिथं आपण क्लिप लावली आहे. आता याची पट्टी जी आहे ही लावायची आपल्याला बरोबर. इथं दहाचा बोल्ट लागल आणि वरनं चाकी लागल तुम्हाला बरोबर. आहे फुल टाईट करायचं, बरोबर लेवलमध्ये घेऊन टाईट करायचं फुल. इथे एक आणि पलीकडे एक आहे, ते तुम्हाला दोन्ही फुल टाईट करायचे. पाईप लावून झाल्यानंतर मग तुम्हाला ह्याच्यात स्टेअरिंग ऑइल टाकायचे. पॉवर स्टेअरिंग पाईप सगळीकडनं लावून झालं आहे आपलं. स्टेअरिंगच्या डब्यात ऑइल टाकून मग तुम्हाला गाडी चालू करून स्टेअरिंग फिरवायचं आहे. हे बघू शकता, त्याच्यात तुम्हाला अजून थोडं ऑइल टाकायचं आहे. हे बघू शकता, मग तुम्हाला स्टेअरिंग फिरवायचं आहे इकडे तिकडे थोडंसं, राईट लेफ्ट साईडला तुम्हाला स्टेअरिंग फिरवायचं आहे. ते बघू शकता सर्क्युलेशन कसं होतं आहे. ते असं आपल्याला स्टेअरिंग इकडे तिकडे मारायचं थोडंसं. हे असं तुम्हाला right left right left steering फिरवून घ्यायचं आहे. मग तुम्हाला गाडी खाली चेक करायचं कुठं लीक आहे का नाही. सगळीकडनं चेकिंग झालं आहे आपलं. अशोक लेलँडचं आपलं पॉवर स्टेअरिंगचं पाईप टाकून झालं आहे. अशोक लेलँडचं पॉवर स्टेअरिंग पाईप टाकून झालं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.